ओम श्री gurudev datt, ओम श्री gurudev datt. दत्तविजय ग्रंथ पारायण. आज आपण अध्याय नऊ पाहणार आहोत. या आधीचेही अध्यायचे पारायण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलवर जाऊन व्हिजिट द्या. प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओ आहेत आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री गणेशाय नमः. ओम गणेश दत्त गुरुभ्यो नमः. दर्शनासी लोक येत, तेने उपद्रव होत, म्हणून एकांतात जाती स्वामी कधी कधी. आश्रमाचे समीपत डोंगर दऱ्या शेती असत, कधी कधी स्वामी जात एकांता कारणे तिथवरी. ऐसेची एकदा एकांतात स्वामी बैसले ध्यानस्थ, एक सर्प तेथ येत, सुवर्णरंगी तो असे. स्वामी सर्पाकडे पाहत, सर्परूप पालटत, सात वर्षाचा कुमार तेथ प्रकट पहा होतसे. करोनी स्वामींसी नमस्कार, कुमार म्हणून दत्त दिगंबर, येऊनी आपण येथवर उपकृत केले मजलागी. वर्ष दोन सहस्र मी राहे येथवर, कधी सर्परूपात अन्य रूपाने राहे कधी. हा सर्व परिसर आपुलाच समजा येथवर, राहुनी आश्रम सत्वर येथे एक बांधावा. ऐसे स्वामींसी विनवित, निजरूप त्यासी दाखवित. ते भव्य ऋषी असत, अश्वलायन नाम असे. असो ऋषी इच्छेप्रमाण आश्रम होई निर्माण, ऋषीचे मूळ जे स्थान मंदिर तेथे बांधले. असो एकांतातून स्वामी आश्रमात येऊन स्थिर तेथे राहून दुःख निवारिती लोकांचे. एक प्रोफेसर येत, म्हणे कंबर दुखत, अनेक औषधोपचार केले म्हणत वीस हजार खर्चिले, परी काही गुण न येत. स्वामी कृपा करा म्हणत, स्वामी तीर्थ देत, बरा होशील म्हणूनिया. दुसरे दिनी दर्शना येत, म्हणे आज प्रथम अनेक वर्षात तीन किलोमीटर चालत दर्शनासी आलो मी. अन्यथा थोडे जरी चालत तरी कंबर दुखे अत्यंत, म्हणून कोठेही मी न जात घरीच पडून राहतसे. ऐसे दुःखी कष्टी येत, स्वामी त्यासी बरे करत, दोनशे लिटर तीर्थ मंत्रोनी रोज करीती ते. तैसेची यज्ञाची विभूती सिद्ध मंत्रे तयार करीती, लोकांसी विभूती देती व्याधी निवारणा कारणे. एकदा एक स्त्री येत, पोटशूळ असे बहुत, स्वामी तीर्थ येत, पोटशूळ जाई निघोनिया. मेडी कोंडुरू गावातून एका स्त्रीसी आणीती धरून, आठ वर्ष झाली पूर्ण रडत पहा ती राहतसे. स्वामी तीर्थ देत, प्राशन करी म्हणूनिया सांगत, तीर्थ प्राशिता हसू लागत, रडे गेले पळूनिया. ऐसे येती असंख्य, स्वामी कृपे बरे होत. श्री स्वामी कल्पवृक्ष कल्पिले सर्व देतसे. नागेश्वर नामक भक्त विश विशाखापट्टण येथे राहत, सहाशे मैल दूर जात. सहाशे मैल दूर असत स्वामीपासून गाव ते. त्याच्या त्याच्या जाऊनी स्वप्नाती स्वामी सांगती तया प्रती, सावध राही तुजवरती गंडांतर आहे म्हणून या. नागेश्वर सकाळी उठत, स्वप्न रात्रीचे आठवत, फोटो समोर फोटो समोर उभा राहत आणि प्रार्थना करीतसे. दत्त दिगंबर अवधूता, सर्वत्र चाले तुझी सत्ता, आमुचा एक तूची त्राता, गंडांतर हे टाळावे. ऐसी प्रार्थना करून जाई कामावर निघून, उंच ऐसी फुटाहून काम करीत होता तो. वरुणी पडे अकस्मात, परी वरचे वरी झेली दत्त. दत्ताचे ते अदृश्य हात, न दिसती पहा कोणासी. अलगद हवेत तरंगत हळूहळू खाली येत, खाली ढिगारा असत काच लोखंड तुकड्याचा. नागेश्वर मनी म्हणत, पडता त्या ढिगाऱ्यात मार लागेल बहुत, अंगात घुसती खिळे काचा. परी दत्त अदृश्य रूपात पकडोनी त्यासी ठेवीत, हळूहळू खाली आणीत आणि ठेवीती जमिनीवरी. त्या सर्व भंगार ढिगाऱ्यात छोटीशी जागा असत, जेमतेम पाऊली राहत, तेथे ठेविले भक्ताला. ऐसा करुणेचा सागर व्यापोनी राहे चराचर, असता शुद्ध अंतर जीवन मुक्ती देतसे. रोज करावे ध्यान, कुटीस्थी ठेवावे मन, ऐसे करता साधन तृतीय नेत्र खुलतसे. तृतीय नेत्र जव उघडत, देवदेवता दिसू लागत. चिदाकाशात प्रवेश प्राप्त होतसे जाना भक्तांचा. डोळ्यासमोर अंधार दिसत, त्यासी भूताकाश म्हणत. अंधुक प्रकाश जव दिसत, चिताकाश त्या म्हणती. पूर्ण शुद्ध होता चित्त, चिताकाश दिसू लागत. चिताकाशात दिसत विविध स्तरातील देवता. निळे स्वच्छ महाशून्य चिदाकाश तेची पूर्ण. गुरु आणि परब्रह्मा चिदाकाशात दिसतसे. ऐसे करावे साधन, एकांती बैसावे नयन झाकून, कुटस्थी ठेवूनी मन सोहम ध्यान साधावे. हेची साधन प्रहर नित्य करावे निरंतर. तीन मासाती साक्षात्कार दत्त कृपेने होतसे. व्हावी प्रगती अध्यात्म अध्यात्मात ऐसे ज्यासी वाटत, त्याने प्रतिदिनी नित्य नेम करावा ध्यानाचा. ध्यान ज्ञान होत, ध्यानी मोक्ष मिळत. ध्यानाने देवता दिसत, तृतीय नेत्र खुलताची. ऐसे स्वामी सांगत, सर्वा ध्यान करा म्हणत. जे कोणी ध्यान करीत दिव्यानुभव त्या येती. गुडू नरसिंहाची पुतणी असत, चिट्टामा तिसी सर्व म्हणत. एक नागदेवता स्वामींसी सांगत, राहीन हिच्या आश्रयाने, हिच्या आश्रय मी राहीन आणि तुमची सेवा करेन. नागदेवता ऐसे म्हणून चिट्टमात शिरतसे. सात वर्षाची ती असत, परी जव नागदेवता शिरत, सर्व कामे करू लागत, जेव जेवण सुंदर करीतसे.
ऐसा दत्त समर्थ देवताही सेवा करत. देवदेवता येत नित्य भेटण्या स्वामींना. एकदा स्वामी मुंबईत दीक्षितांचे घरी राहत. दीक्षित ताईंसी म्हणत, रेणुका देवी तुम्ही असा. ताईंसी ते न पटत, तुम्ही काहीतरी बोलत. ऐसे स्वामींसी जव म्हणत. स्वामी म्हणती अवधारा, तुम्ही देवी आहात हे मी करीन सिद्ध. मेघल जवळ असत ऐकून ठेवी तिज म्हणती. मुंबईत एक स्त्री असत, देवी तिच्याशी बोलत. तिच्याकडे जा म्हणून सांगत. ताई आणि मेघलला उभयंता तिच्याकडे जात. ती त्याचे करी स्वागत. म्हणे म्हणे देवी मज सांगत, रेणुका येत म्हणून या. रेणुका तव घरी येत, दत्त तिला पाठवत. वेणी आणिली असत माझ्यासाठी रेणुकेने. ती वेणी रेणुकेने स्वहस्ते घालावी सांगणे. ऐसे म्हणून देवीने सांगितले असे मज प्रती. ऐसे स्त्री जव म्हणत, ताईंसी आश्चर्य वाटत. मेघ मेघलही आश्चर्यचकित होऊनिया जातसे. म्हणती स्वामी सोय दत्त नरासी नारायण करीत. घरी येऊनी सांगत वृत्तांत सर्व देवीचा. स्वामी ताईसी म्हणत, तुम्ही अनादी देवी असत. रेणुका कारण देहात नित्य तुमच्या राहतसे. महालक्ष्मी सूक्ष्म देहात राहुनी पहा कार्य करीत. दुर्गाष्टेज तीन वर्षात प्राप्त होईल तुम्हासी. षोडशी त्रिपुर सुंदरी नित्य राहे सोमचक्रात. तेने सद्गुणानंत असती तुमच्या माझी हो. ऐसे स्वामी सांगत. मेघल हो होती एकत, तिची श्रद्धा बहुत होती पहा ताईवरी. तिसी स्वामी म्हणत, विशेष एक तुझ प्रत सांगता सांगतो ठेवी मनात. श्रद्धा ताईवरी म्हणून या. जो ताईवरी श्रद्धा ठेवीत त्यासी ईश्वर प्रसन्न होत. परी हे कठीण कर्म असत, श्रद्धा ठेवणे ताईवरी. दुर्गा त्याचे रक्षण करीत, जवळ कोणा टिकू न देत. विकल्प निर्माण करुनी मनात दूर सर्वा ठेवीतसे. ऐसे मेघलला सांगत. अतिशुद्ध तिचे चित्त. श्रीकृष्ण दर्शन देत एके दिनी तिज लागी. दुर्गा कवचाचे पाठ करीत दुर्गा देवी दर्शन देत. कॅनडामध्ये जवळ राहत देवी राहे सांगाती. दुर्गाताईंच्या रूपात नित्य तिसी दर्शन देत आणि मार्गदर्शन करीत. ध्याना माझी येऊनिया देवी मंदिरात मेघल जात. अनेकदा ताई तेथ दिसत. कधी देवी प्रत्यक्ष सांगत, मीच ताई म्हणून या. सदभक्ताच्या रक्षणार्थ देवता मानव देहात अवतरुनी कार्य करीत. परी कोणा न कळे ते. ऐसे देवता अनंत स्वामी सवे कार्य करीत. काही दिसत काही गुप्त राहुनी कार्य करीती ते.
श्री दत्तविजय दिव्य ग्रंथ, देवता राहती ग्रंथात, याची प्रचिती येत श्रद्धावान भक्तांना. ग्रंथलेखन चालत तव ताई ग्रंथ वाचित, ग्रंथातून बाहेर येत विविध चिन्हे देवांची. ओम चंद्रकोर चांदणी बाहेर येती ग्रंथातूनी. ताई हे सर्व पाहुनी विस्मित अति झाल्या. ताई म्हणती स्वामी प्रत दिव्य ग्रंथ हा असत, केवळ लोककल्याणार्थ निर्माण केला ग्रंथ हा. या अध्यायाचे करिता पठन, गंडांतरे जाती टळून, देवता देती दर्शन, ध्यान लागे भक्तांना. अध्याय नववा, ओवी संख्या बहात्तर. इथं वाचन आपलं पारायण अध्याय नऊचं पूर्ण झालेलं आहे. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. भक्तो, आपण आज श्री दत्तविजय ग्रंथ अध्याय नऊचं पारायण श्रद्धेने आणि शांत मनाने ऐकले. या अध्यायातून आपल्याला हे शिकायला मिळते की गुरु ही केवळ दिशा दाखवणारी शक्ती नसून ती आपले जीवन घडवणारी अनुभूती आहे. दत्तकृपा शब्दात मांडता येत नाही, ती खूप विशेष आहे, न सांगता येण्या एवढी आहे. ती अनुभवावी लागते श्रद्धेने, संयमाने आणि नम्रतेने. जर या पारायणातून तुमच्या मनाला थोडीशीही शांती मिळाली असेल, मन हलके झाले असेल, याच्यातून तुम्हालाही काही प्रेरणा मिळाली असेल, तर समजा की श्री दत्तात्रेयांची कृपा तुमच्यावर झाली आहे. शक्य असल्यास रोज किमान एक अध्याय, एक ओवी किंवा फक्त श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण करा. गुरु आपोआप मार्ग दाखवतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासारख्या भक्तांपर्यंत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण दत्तविजय ग्रंथाचा अध्याय दहाचं पारायण भक्तिभावाने ऐकणार आहोत. तुम्हीही माझ्याबरोबर वाचा किंवा ऐका. तोपर्यंत आपले मन शुद्ध ठेवा, श्रद्धा मजबूत ठेवा, गुरूंचं नामस्मरण करा. रोज तुम्हाला टाईम मिळेल असं एक एक ग्रंथ वाचत चला आणि प्रत्येक क्षण गुरुप्रसाद समजून स्वीकारा. वाचायला जरी जमलं नाही तरी असे व्हिडिओ लावून ऐकत जा. दत्तकृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. वाचताना काही चुकलं असेल तर प्लीज क्षमा असावी. जय गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.